नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजूबाजूचा परिसर खूप घाण झाला आहे, म्हणजे पावसामुळे आहे ना काही कचरा काढता आला नाही. तर आज थोडंसं उघडलं आहे वातावरण, थोडंसं उन्हाळा झालेला आहे, म्हणजे ऊन आलेलं आहे. तर म्हटलं चला थोडीशी साफसफाई करून घेऊया. आणि इथं साफसफाई करायला मी एकटीच असते, दुसरं कोणी नसतो, फक्त मी कोणाला तरी सोबत घेते. तर तशाप्रमाणे माझ्या सोबत आज आहे जितू. तर जितूला मी घेणार आहे सोबत. हां, तर जितूला म्हटलं चल आपण दोघांनी मिळून हा सगळा कचरा साफ करून घेऊया. तर जितूला मी आता सध्या शेड साफ करायला सांगितलेलं, त्यांनी शेड वगैरे सगळं साफ केलेलं आहे, कारण टायगर आपला त्या शेडमध्ये फिरतो ना, मग पायाला घाण वगैरे लागून ती घरात घाण येऊ नये त्यासाठी शेड पण मी साफ करून घेत असते त्याला सांगू. तर हे बघा, जितून इथून थोडासा आता कचरा काढलाय वरच्यावर, पण म्हटलं आपण अजून चांगला क्लीन करूया. तर इथं बघा असे शेवाळे वगैरे आलेले आहेत आणि पावसाने सगळी पूर्ण घाण केलेली आहे, लय घाण म्हणजे लय घाण. पाऊस ना खूप इथं भयानक आमच्या इथं असतो, कारण वरून सगळा हा कचरा आहे बघा, किती कचरा, लोकांनी सगळा कचरा टाकलेला आहे इथून, आणि हा सगळा आमच्या दारात येतो वाहून. आणि इथं आजूबाजूला आमच्या कोणीच राहत नसल्यामुळे कसं आहे, आम्ही आज एकटेच आहे इथं, त्यामुळे काय होतं हा सगळा कचऱ्याचा भार आम्हालाच उचलावा लागतो, बाकी कोणीही इथे कचरा साफ करायला येत नाही. बी एम सीवाल्यांना कंप्लेंट केली तर बी एम सीवाले तात्पुरती येतात, ते पण खूप वेळा गेल्याच्या नंतर, खूप वेळा गेल्यानंतर मग ती लोकं येणार आणि हे करणार, तेव्हा कुठे जाऊन ती कचरा ते लोकं साफ करायला येणार. तर आम्ही त्यांच्या काय भरोशावर बसत नाही, कारण माझं माझी झाडं आहेत इथं सगळी, माझ्या झाडांचा कचरा जास्त करून पडतो. पण झाडांपेक्षा आहे ना हा वरून वाहून येणारा हवेने वाहतो सगळा, पावसाने येतो तो कचरा जास्त असतो. तर हा माझ्या झाडाचा बघा, मी इथं अशी गोळा करते आणि जाळून टाकते सुकल्यानंतर. पण आता पावसामुळे कसं तो सुकना झालाय सगळा, तो सडून गेलाय, कुजून गेलाय. तर चला आता जिथून इथं बघा शेड साफ केलाय, कसं का होईना पण केलाय बिचाऱ्याने, खूप घाण होती, आता तरी जरा माणसात दिसतोय. आणि कुत्री आपलीच असतात सगळी इथं खेळायला, टायगर असतो माझा इथंच असतो, त्यामुळे टायगर काय जास्त नाही पण येतो जातो इथून, टायगर जास्त करून बाहेर नसतो, पण येतो ना आपला टायगर इथं येतो. साफसफाई इथं थोडी ठेवायला पाहिजे असं. आणि चला आता जितू, आता जितू तू हा आहे ना सगळा भरून काढ. तुला फावडा देऊ? फावडा नाही जमत तुला? मग तुला याच्याने जमत. तुला हँड ग्लोव्ज देऊ का? हँड ग्लोव्ज देऊ? हा ना, हे सगळी घाण आहे, मी तुला ग्लोव्ज आणून देते. हा हे बघा आता मी ग्लोव्ज घेऊन आले. हा बाबल्या काय यायचे तुला? बरं य य य, सोडा हो त्याला, सोडा, त्याला पण यायचंय, यायचंय. बरं बरं चल य य य य. ओ शोला, ओ शोला, शोला माझ्या बाबलीला शोला शोला. अरे वा,
खाली बस.
हा आहे, मी आहे, नाही चालली. त्याला वाटलं मी चालली काय फिरायला, चप्पल घातली ना. पट्टा काढा ना डायरेक्ट, नाही तर काळातून. हे बघा, ए दोन मला दे, दोन तू घे. हा नीट घाल हातात, अजून एक दे मला. मी ग्लोव्ज असे आणून ठेव, म्हणजे वैभवनी मला दिलेले आहेत हे आणून. हा बघा आला. हा चला इकडे ये, इकडे इकडं जा. शेड साफ केलाय तुझ्यासाठी तिथं, जा जा, शेड साफ केलंय. चला आता इथून हा एवढा कचरा आम्ही उचलतो. एवढा कचरा उचलला, साफसफाई करून घेतो ना थोडीशी, कारण आपल्यालाच रोगराई पसरू नये म्हणून. हे बघा आता ग्लोव्ज घातलेत तर कशी घाण आहे ना सगळी, म्हणून जितूला म्हटलं ग्लोव्ज घाल आणि मग काही टेन्शन नाही, कारण नका बिकात हीच सगळी घाण जाते. आणि मग फुकट आपल्याला पावसा पाण्यातून एखादं साथी चालल्यात भ वेगवेगळ्या आणि भयंकर डेंग्यू मलेरिया आहे ना, त्यामुळे अजून काहीतरी एखाद्या एखादा साफ सफाई कामगार जरी असला तरी पण त्यालासुद्धा जीव आहे त्याचा. आपण हे नाही की आपलीच फक्त आपण सेफ्टी बाळगायची, तर असं कोणालाही आपण हे केलं ना तर थोडंसं फार त्यांची पण आपण सेफ्टी घ्यायची असते असं. आणि त्याच्यातही कुत्रे वगैरे सगळे इथं घाण केलेली आहे त्यांनी ना, घाण एवढी उचलायची म्हटल्यावरती. इथे हा सगळा कचरा एकत्र करते इथं, तू नंतर भरून टाका.
घेतो अजून. हं?
बोललाय ना.
खेच खेच, यांनीच खेच, त्यांनी त्यांनी खेच.
मला टाकून दे.
हा सगळा गोळा कर त्याच्यात टाकून दे त्याच्यात.
नाही, नको तिकडे नको, इकडे पेटल तो.
एवढी घाण झाली इथं. चला तर मित्रांनो हे बघा आपली साफसफाई मस्तपैकी झालेली आहे. मी पण आताच हात धुतलेत, हे बघा सगळी स्वच्छता केली मस्तपैकी. तुम्हाला दाखवते मी पुढपर्यंत. चप्पल घालते हा. काढ काढ तिथून पण काढ, ती पण माती काढ, काढ ती सगळी वड.
कंबर दुखायला लागली.
हा नाही कंबर दुखाय का, उभं राहून कशी कंबर दुखल तुझी, काढ.
हा बघा बाबल्या इथंच आहे. हा मुकादम आहे आमचा बरं का, आहे ना टागोली? तो मुकादम आहे ना? हां मुकादम आहे. खेळतोय बघा मस्त, त्याला झालंय आता पिल्लांबरोबर खेळत बसलाय. हे बघा स्वच्छ एकदम केलंय सगळं. आता ही बाकीची आहे ती सगळी माती आणि दगडे दगडे आहेत छोट्या छोट्या, तर इथून एकदम क्लीन अप करून टाकलं छानपैकी. आता थोडं बरं वाटतं ना, कारण आपणच इथून जातोय. माझा टायगर जास्त करून इथे येतो, आम्ही तर नाही येत. म्हणजे सगळी झाडं मस्त बहरलीत पावसामध्ये. इथून पण सगळं चकाचक केलं. इथूनही सगळा पावसाचा ना पूर्ण नाला इथून आहे आमचा, जो वरून सगळा पाणी येतो ना तो असा इथून अर्ध्या गटारातून जातो, बाकीचं वरचं पाणी येतं ते इथून, आणि आमच्या पत्र्याचं पन्हाळीचं पाणीसुद्धा इथूनच आहे. तर इथून पण मस्तपैकी केलं आहे. सगळ्या झाडांचा पाला पडलेला ना, त्यामुळे जास्त घाण झालेली, बाकी काही एवढं नाही. कचरा वगैरे आता आम्ही कचऱ्यावाल्याकडेच देतो. फक्त तिथे थोडी झाडं तोडलीत तर ती झाडाचा थोडा कचरा झाला आहे. तर आता काय होईल, थोडी गरमी चालू झाली ना ऑक्टोबरची की मग त्यामध्ये तो जळून जाईल सगळा. तर अशा पद्धतीने आम्ही साफसफाई करत असतो. बरेच जण बोलतात ताई किती घाण आहे आवारा, तुमचा पसारा, तुमचा परिसर, तर घराभोवतीचा सगळा परिसर. तर अशी साफसफाई असते. आणि हे साफ करणाऱ्यांना सुद्धा आम्ही ते साफ करण्याचा मोबदला देतो, फुकट काम करून घेत नाही असं. तर हे बघा अशी साफसफाई करतात आणि करून घेतो आम्ही. अजिबात अशी हायगाय नाही, कारण आमची आमचा रूम आहे ना तो मेन मुळात घाणीतच आहे. ही सगळी कचरपट्टी होती पहिले इथं आणि तिथे आमचा रूम बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे कसं आहे, तर घाणीत रूम बांधलेला तर थोडी घाण सहन करावी लागणारच, पण आम्ही तरी इतका स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. काढ बाळा काढ, अजून काढ काढ, थोडीशी माती अशी वड सगळी, नाही मोडत वले, काढ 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 काढ, जोर देऊन काढ जरा. खराटा घ्यायचा असा आपला, तो वाकून मग मस्त होईल. तर गोड बोलून बोलून जित्याकडून सगळं काम करून घेतलंय, त्याचा कंबर मोडायला लागली म्हणतोय. हा बघा हा मुकादम बघा, मुकादम फिरतोय. अरे ए मुकादम काय झालं? टायगरला असं पाहिजे भटकायला सकाळचं. ये लवकर, बघा तिकडे जाऊन लपलाय पोरगा माझा. या या या.
चल रे, ये रे.
दा कॉलगेट ब्रश बघितली तसं बाहेर आला लगेच, पण बस खाली बस, पण तिकडे जाऊन लपतोय. त्याला माहिती आहे मम्मा दात घासणार आहे. आणि टायगर टायगरला तो ब्रश आणलेला ना, तो खूप त्याचे दात होते ना ते खूप एकदम कडक होते. खाली बस. म्हणून मी काय केलं, हा माझा सॉफ्ट ब्रश आहे ना एक, तो घेतलेला आहे. चल बस खाली. बसत नाही, बसत नाही पोरगा. थांब, हळूहळू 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 घासायचं बाबू. थांब
आतपर्यंत जाऊ दे, आतपर्यंत जरा.
थांब, हिरडीला लागलं ना मग रक्त येतं, मग तू हे करतो असं. थांब, त्याला पण बरं वाटतं बरं का दात घासताना. थांब, सगळी लाळ सांडव माझ्या त्याच्यावर. हम्म इकडचा
बोटाने जाईल ना आतमध्ये बोट एकदम.
बोटानी नाही हो, पण ब्रशनीच घासणार तर ते जरा त्याची हे निघणार ना. ते झाले ते पिवळे पिवळे. थांब थांब, इकडे ये असा. हा असं ये, सगळ्यांना दाखव जरा तुझे दात कसे आहेत ते. गुड बॉय, या गुड बॉयचे दात बघा, बघा ही दात. हलू नको माझ्या बोट चावशीला. ए जबड्या, जबडा हलवते बघा, दिसतंय का हो? बघा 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 बाळ कसं माझं गप्प उभं राहिलंय.
पाठची साईड, पाठची त्याच्यापेक्षा पाट्या अजून.
हम्म हा चला तोंड धुवा आता, तोंड धुवा चला. तोंड पण धुतो माझा पोरग, माझं पोरग तोंड पण धुतो.
डोळे डोळे.
माझ्या बोटाला चावू नको, काल पटकन चावलायच आता. थांब, इकडचं पण डोळे बिळे सगळे धुवून काढायचे बघा. हे ना टायगर आहे की नाही माझं स्वच्छ मग. आणि सगळे म्हणतात टायगर गंध आहे, गंध आहे. टायगर गंध नसतो. आता बघा मी मॅक्सीला तोंड पुसायला येईल. चल या, माझ्या बाबल्याचे तोंड पुसायची ना, हे ना. हे मस्त. आता तोंडाचा वास नाही येत ना बाबल्याचा, आहे ना. चला, रोज त्याचा असा दिनक्रम त्याला माहिती पडलेला आहे. आता हा ब्रश कॉलगेट घेतला ना, लगेच उठून बाहेर स्वतःहून येतो. हा असं माझा बाळ लय हुशार आहे. आता मी काम करते. हा आता तू इथं बस. हा हा बसशील ना? हा बसा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. बाय.